Hello friends, me Shilpa, Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पावसाळ्यात मिळणारी पौष्टिक अशी रानभाजी म्हणजेच bharangi chi bhaji बनवणार आहोत. ही bharangi chi bhaji आपण त्यामध्ये वाल घालून बनवणार आहोत. चला तर मग वाल घालून केलेली bharangi chi bhaji कशी बनवायची ते पाहूया.
सगळ्यात पहिलं आपण ही bharangi chi bhaji स्वच्छ धुवून बारीक कापून घेऊया. bharangi chi bhaji स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही bharangi chi bhaji बारीक कापून घेऊया. आपली bharangi chi bhaji आता कापून झालेली आहे. इथे मी हे थोडे वाल घेतले आहेत. हे वाल आपण आता भाजून घेऊया. हे वाल आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत. असा थोडासा लालसर कलर येईपर्यंत वाल आपल्याला भाजायचे आहेत.
वाल भाजून झालेले आहेत, ते आता थंड करून घेऊया. वाल थंड झालेले आहेत. आता हे वाल आपण स्वच्छ धुवून घेऊया.
वाल धुवून झालेले आहेत. हे वाल आपण आता शिजवून घेऊया. वाल शिजवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतले आहे. त्या पाण्यामध्ये हे वाल आपण घालूया. तुम्ही हे वाल कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. यामध्ये थोडं मीठ घालूया. आता ह्यावर झाकण ठेवून वाल शिजवून घेऊया. आपण आता वाल शिजले आहेत का ते पाहूया. वाल छान शिजले आहेत. आता गॅस बंद करूया. आता यामध्ये जे पाणी राहिले आहे ते आपण काढून टाकूया. ह्यातलं मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. कढईमध्ये तेल घालूया.
राई घालूया, जिरं घालूया,
आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट थोडी परतून घेऊया. कांदा घालूया. कांदा सुद्धा परतून घेऊया.
कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये हिंग घालूया, हळद घालूया, घरगुती मसाला घालूया, ओलं खोबरं घालूया. आता हे सगळं थोडं परतून घेऊया. सगळा मसाला छान परतून झालेला आहे.
आता ह्यामध्ये आपण उकडून घेतलेले वाल घालूया. बारीक चिरून घेतलेली bharangi chi bhaji घालूया.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. आता ह्यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजत असताना मध्ये मध्ये यावरचे झाकण काढून भाजी चमच्याने थोडी ढवळून घेऊया. आणि पुन्हा यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. आता आपण ह्यावरचे झाकण काढून भाजी शिजली आहे का ते पाहूया. भाजी छान शिजलेली आहे. आता भाजीला थोडं चमच्याने ढवळून घेऊया. यामध्ये थोडी साखर घालूया. साखर भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. साखर सुद्धा भाजीमध्ये छान मिक्स झालेली आहे. आता गॅस बंद करूया.
आता आपली वाल घालून केलेली bharangi chi bhaji खाण्यासाठी तयार आहे.
भाजी खाण्यासाठी आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया.